शिवसेना पक्ष आणि चिन्ह या वादावर आज सर्वोच्च न्यायालयात अंतिम सुनावणी पार पडणार होती. अंतिम निकाल येईल असं वाटत होतं, पण न्यायालयाने अचानक पुढची तारीख दिली आणि सुनावणी पुढे ढकलली. ही सुनावणी आता 12 नोव्हेंबर रोजी होणार असल्याचं सांगितलंय. त्यामुळे शिवसेना पक्ष आणि चिन्हाच्या वादाबाबत अंतिम युक्तिवाद होऊ शकला नाही. कोर्टाने अचानक सुनावणी पुढे का ढकलली, कोर्टात नेमकं काय घडलं, वकिलांनी काय युक्तिवाद केला, सगळं सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 17 फेब्रुवारी 2023 रोजी केंद्रीय निवडणूक आयोगाने शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत निकाल दिला होता. एकनाथ शिंदे यांची खरी शिवसेना आहे असं म्हणत धनुष्यबाण आणि पक्ष हा शिंदे गटाकडे सुपूर्त केला होता. त्यानंतर हा वाद पुन्हा सुप्रीम कोर्टात पोहोचला. आज सुप्रीम कोर्टात यावर अंतिम सुनावणी होणार होती, पण ऐनवेळी सशस्त्र सुरक्षा दलासंदर्भात एक महत्त्वाचं प्रकरण सुनावणीला आलं. त्यामुळे आजही सर्वोच्च न्यायालयात शिवसेना पक्ष आणि चिन्हाच्या वादाबाबत अंतिम युक्तिवाद होऊ शकला नाही. पण ज्यावेळी ही सुनावणी घ्यायची होती त्याआधी सर्वोच्च न्यायालयाने Thackeray गट आणि शिंदे गटाला तुमच्या प्रकरणाची सुनावणी थोडक्यात होईल असं स्पष्ट केलं होतं. यावर Thackeray गटाचे वकील कपिल सिब्बल यांनी आज सुनावणी शक्य नसेल तर पुढची तारीख द्या अशी विनंती केली. मात्र यावेळी दुसरे वकील वारंवार मध्यस्थी करत होते. शिंदे गटाकडून सुनावणी डिसेंबरमध्ये घेण्याची मागणी होत होती. यावर कपिल सिब्बल यांनी शक्य तितक्या तातडीच्या सुनावणी घ्यावी, मी 45 मिनिटांमध्ये युक्तिवाद पूर्ण करेल असा आग्रह कोर्टाकडे धरला. येत्या जानेवारी महिन्यात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यापूर्वी पक्ष आणि चिन्हाबाबतची सुनावणी होणं आवश्यक आहे. त्यामुळे लवकरची तारीख द्यावी अशी विनंती देखील कपिल सिब्बल यांनी केली. तेव्हा न्यायालयाने ही सुनावणी 12 नोव्हेंबरला होईल असं सांगितलं. त्यामुळे आता येत्या 12 नोव्हेंबरला अंतिम युक्तिवाद सुरू केला जाणार आहे. या Thackeray गटाकडून कपिल सिब्बल यांचा युक्तिवाद होईल, त्यानंतर शिंदे गटाकडून मुकुल रोहतगी हे युक्तिवाद करतील. ही सुनावणी 12 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. यानुसार 12, 13 आणि 14 अशा 3 दिवसात सुनावणी होईल अशी देखील माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता 12 तारखेला काय युक्तिवाद होतो आणि न्यायालय काय निर्णय देत आहे, शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हा Thackeray गटाकडे जातो की शिंदे गटाकडेच राहतो याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं, पक्ष आणि चिन्हाचा निर्णय कुणाच्या बाजूने जाईल, हे मला कमेंट करून सांगा आणि sarkarnamala सबस्क्राईब करायला विसरू नका.